मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी दहा मिनिटात कथा सांगत आलो आहे आणि ही मालिका आहे हे झालंच कसं. या मालिकेतली आजची अशीच एक तुम्हाला अत्यंत आवडणारी अशी कथा मी घेऊन आलो. त्या कथेचं नाव आहे पारी पारी. लगेच कथेला सुरुवात करतो. स्वामी अच्युतानंद महाराज संस्थानचे अध्यक्ष रामदास बाबा यांना स्वामीच्या भव्य मंदिरात सकाळी आरती म्हणत असताना अचानक भोवळ आली आणि ते खाली कोसळले. हे जेव्हा पुजारी राघवानंद यांच्या लक्षात आले तेव्हा त्यांनी आरती थांबवून पुढच्या सभागृहामध्ये उभ्या असणाऱ्या दोन भक्तांना आत बोलावले आणि त्यांच्या हाताने रामदास बाबांना उचलून ताबडतोब दवाखान्यात हलविले. आता ही एक लोकांना आश्चर्याची गोष्ट वाटली. म्हणजे हे झालंच कसं, हा एक एक भाग, हा दुसराही भाग आहे हे झालंच कसं, पण हा त्यातल्या त्यात छोटासा भाग की कधीही चुकूनही गाभाऱ्यामध्ये एक रामदास बाबा आणि दुसरे राघवानंद याशिवाय तिसऱ्या कोणालाही प्रवेश नसतो. गेली दहा वर्षे ही परंपरा या ठिकाणी सुरू आहे. जर काही कारणाने या दोघांपैकी एक जण गैरहजर असेल तर दुसरा एका हातात पूजेचं ताट किंवा आरतीचं ताट आणि दुसऱ्या हातात माईक घेऊन आरती पूर्ण करतो. पण मग याच्यासाठी आणखी कोणी बाहेरचा म्हणजे सभागृहामध्ये असलेला एखादा भक्त आत बोलवा आणि त्याच्या हातानं काहीतरी करा, ही भूमिका त्यांची कधीही नसते. या गोष्टीमुळे बरेच भक्त दुखावले गेलेले आहेत. काही भक्तांचं तर असं म्हणणं आहे सरळ की अहो अध्यक्ष महाराज, तुम्हाला आरती म्हणता येते आणि आम्हाला काय आरती म्हणता येत नाही, आम्हाला काही आवाज नाही, आम्हाला काही गळा नाही. पण नाही, आरती म्हणतील फक्त रामदास बाबाच, दुसरं कोणीही नाही. आता काय झालं की या प्रकारानं जी काही भक्त मंडळी दुखावली होती त्यातली बरीच मंदिरात यायचं सोडून आपापल्या घरी बसून राहिली, आली नाही ती. पण काहींना मात्र बाबांच्या बद्दल म्हणजे स्वामींच्या बद्दल जास्त आदर म्हणून ते इथे येत राहिले. स्वामी अच्युतानंद महाराज हे जेव्हा समाधिस्थ झाले तेव्हा त्यांच्या घरासमोर राहणारेच रामदास बाबा, ज्यांनी कधीही अच्युतानंद स्वामी यांचं दर्शनही घेतलं नाही आणि तोंडही पाहिलं नाही, एकाएकी कार्यरत झाले आणि स्वामीच्या समाधीच्या उपरांत ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्या त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन केल्या. त्यांच्या डोक्यामध्ये आणखी एक गोष्ट आली. आपल्या गल्लीतल्या अनेकांना, अनेक मान्यवरांना आणि सामान्य माणसांना देखील त्यांनी एक दिवस आपल्या घरी बोलावले आणि त्यांना सांगितलं की आता अच्युतानंद स्वामी नाहीत, पण माझ्या मनात आहे आणि आपल्यालाही तसं वाटत असेल, कारण आपण त्यांचे भक्त आहोत सगळे, आपण इथे त्यांचं एक समाधी मंदिर बांधूया. समाधी मंदिर जिथं समाधी घेतली तिथंच बांधायचं म्हटल्यावर ती जागा फार लहान आहे, कारण बाबा आठ टिनांच्या छोट्याशा खोलीत वास्तव्याला होते. आता एवढ्याशा जागेमध्ये कशी काय आपण मंदिराची स्थापना करणार? म्हणजे मंदिर हे काही नुसतं मंदिरच नसते, तर मंदिर मुख्य गाभारा असतो, त्याच्यानंतर पुढे सभागृह अस असते आणि त्याच्या पुढेही मग थोडंफार जर समजा अंगण वगैरे मिळालं तर मंदिराला शोभा येते. आणि मग त्यातून मग एक योजना त्यांनी लोकांच्या समोर मांडली की आपण वर्गणी जमा करू. आपल्या वेटाळ्यातल्या सगळ्या लोकांची, गल्लीतल्या सगळ्या लोकांची वर्गणी तर असेलच, पण त्याशिवाय आपण बाहेरही काही दानशूर लोकांकडे जाऊ, त्यांच्या भेटी घेऊ, त्यांच्याकडून वर्गणी जमा करू. एवढ्याने जमलं नाही तर मग एखाद्या एखाद्या कार्यक्रमाची की जो आपल्याला तिकीट लावून करता येईल अशाही एखाद्या कार्यक्रमाची योजना करू. पण प्रश्न खरा होता तो जागेचा, की एवढीशी जागा, अच्युत अच्युतानंद बाबा ज्या जागेत राहत तेवढीशी जागा, तिच्यात कसं काय हे सगळं करणार? आणि मग कोणीतरी म्हटलं की अहो बाजूची राघव बाबाची जागा आहे ना मोकळी, त्याच्यामध्ये ते काही वापर करत नाहीत, त्याचा कोठाही नाही आणि घरही नाही धड, असं सगळं पडीत पडलेलं आहे ते. जर त्यांनी ते दिलं तर फारच सोळा नाही. आता रामदास बाबा आणि राघव बाबा हे तसे चुलत भाऊच, आणि दोघांच्या मधातून विस्तव आडवा जात नव्हता. त्यांचे वाद धुऱ्या बंधाऱ्यावरून जास्त असायचे शेतीच्या, आणि कोर्ट कचेरी सुद्धा चालू होती. मग रामदास बाबा म्हणत, आता मी जर त्यांच्याकडे गेलो तर ते मला तर नाहीच म्हणणार आहेत, पण जर तुमच्यापैकी कोणी तयार असतील तर ठीक आहे, जा म्हणा, आपण ते मान्य करू. आणि त्या योजनेनुसार मग चार पाच जण राघव बाबाकडे गेले आणि त्यांना त्यांनी सगळी वस्तुस्थिती समजावून सांगितली. अर्थात या कामी पुढाकार रामदास बाबा घेत आहेत हेही सांगितलं, पण रामदास बाबाच्या सांगण्यावरूनच आम्ही तुमच्याकडे आलो आणि आम्हाला तुमच्याकडे तुमच्या जागेची मागणी करायची आहे. बाजूची जी जागा आहे ती तुम्ही आम्हाला द्यावी, अर्थात दान द्यावी, कारण आम्हाला ती विकत घ्यायची नाही, आम्हाला ती दान दान द्यावी अशी आमची इच्छा आहे. राघव बाबांनी सांगितलं ठीक आहे, आज तुम्ही हा प्रस्ताव माझ्यासमोर मांडला, पण आणखी दोन दिवस मला द्या, माझ्या मुलांचा, माझ्या घरातल्या बाकीच्यांचा, म्हणजे बायकोचा, या सगळ्यांचा मला विचार घ्यावा लागेल आणि मग मी तुम्हाला ते सांगेन काय करायचं ते. आणि तिसऱ्या दिवशी मग पुन्हा ही मंडळी गेली. पण गेल्या गेल्या त्यांनी सांगितलं की रामदास बाबांना इथं घेऊन या, मला त्यांच्याकडून काही हवं आहे. जर ते पुढाकार घेत आहेत तर त्यांच्याकडूनच मला काहीतरी हवं आहे. आणि नाईलाजानं रामदास बाबा सुद्धा त्यांच्या बैठकीमध्ये आले. राघव बाबांनी एक प्रस्ताव टाकला की ठीक आहे, मी तुम्हाला मंदिरासाठी जागा देतो, पण जेव्हा मंदिर पूर्ण होईल आणि महाराजांची त्यांच्या समाधीची पूजा पाती वगैरे वगैरे हे सागर संगीत चालेल त्यावेळेस दर महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या आरती करण्याची संधी माझ्या बायकोला दर महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मिळाली पाहिजे. राघव बाबांनी ही अट टाकली आणि ही सगळी मंडळी दोन मिनिटासाठी बाहेर आली. सगळ्यांनी विचार केला. तसं म्हणजे रामदास बाबांनाच आग्रह केला की बाबा हो म्हणा ना, म्हणा हो, पाहता येईल पुढं मग. आणि रामदास बाबांनी त्यांना होकार दिला. वर्गणी जमा झाली, फार मोठ्या प्रमाणात झाली. शहरातल्या दानशूर लोकांनीही सुद्धा दिली. आणि मन बाबांच्या अच्युतानंद बाबांच्या समाधीचं काम सुरू झालं, समाधी मंदिराचं काम सुरू झालं. ते एवढ्या झपाट्यात झालं की एकाच वेळेस गर्भगृह, सभा सभागृह आणि त्याच्या पुढे आणखी काही भाग, हे सगळं बांधकाम पूर्णत्वास गेलं. एकदा मग मुहूर्त पाहून बाबांच्या समाधीची पूजा अर्चा वगैरे करून समाधी मंदिर सिद्ध झालं लोकांच्या दर्शनासाठी. आणि मग त्याच्यात सकाळची संध्याकाळची आरती हे असं असं होत राहिलं. अर्थात दोन्ही वेळच्या आरत्या रामदास बाबाच म्हणत. आणि आरतीच्या आधी जे सोपस्कार करावे लागतात किंवा आरती फिरवावी लागते त्याच्यासाठी मात्र सगळ्यांनी मिळून राघवानंद बाबांची नियुक्ती केली. पुढे लोकांच्या आग्रहावरून याचं ट्रस्ट सुद्धा झालं. पण एक गोष्ट झाली, राघव बाबानं ज्या गोष्टीची मागणी केली होती त्या गोष्टीची पूर्तता रामदास बाबांनी कधीही केली नाही. बाकीचे लोक याच्यावर नाराज होते, पण कोण म्हणणार, जाऊ द्या, कोणी त्याकडे लक्ष दिलं नाही. आणि आज अचानक रामदास बाबांना चक्कर आली, ते खाली पडले, बेशुद्ध पडले आणि त्यांना मग दवाखान्यात भरती करण्यात आलं. आठ दिवसाची सुटका झाली. थोडं थोडं त्यांना बोलता येत होतं, एक उच्चार करत होते, कान नेऊन अर्थात तो ऐकावा लागत होता. त्यांच्या बायकोनं त्यांच्या तोंडाजवळ कान नेऊन ते काय म्हणतात ते ऐकलं. तेव्हा तिला पारी असा आवाज ऐकू आला, पारी पारी. तिला कळे नाही पारी काय भानगड आहे. तिनं बाकीच्या माणसांना सांगितलं, बाकीच्यांनी काही अनेकांनी तिथं कान नेऊन ऐकलं आणि पारी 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 पारी, या पारीचा काय मेळ आहे. मग कुणाच्या तरी लक्षात आलं की अरे पारी नाही, ते पायरी म्हणत असतील. आणि पायरी म्हणतात का, मग चला स्वामी मुक्ता अच्युतानंद, स्वामी अच्युतानंद अच्युतेश्वर महाराजांच्या समाधी मंदिराच्या पायरीवर यांना नेऊन ठेवू. आणि लगबगीनं ती गोष्ट सिद्ध झाली. पुन्हा मग तिथं गेले तरी त्यांचा पारी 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 हे सुरू. मग लोकांना कळेना. पण एक जाणकार त्यातला होता आणि तो समोर आला. त्यानं एक सांगितलं की ही जी जागा आहे जी आम्ही राघव बाबाजवळून मिळवली त्यावेळेस मी साक्षीदार होतो आणि त्यावेळेस राघव बाबांनी एक अट टाकली होती की माझ्या बायकोला दर महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला आरती म्हणायची संधी दिली पाहिजे किंवा आरती ओवाळायची संधी दिली पाहिजे. आणि त्या माऊलीचं नाव पार्वती जरी असेल, पार्वती जरी असेल तरी सगळे तिला पारीच म्हणतात. आणि म्हणून मग त्या पारीची आठवण रामदास बाबा असतील. आणि झालं. मग लगेच गेले राघव बाबाच्या घरी काही लोक आणि त्यांना हे सांगितलं. तेव्हा राघव बाबा तर म्हणाले की नाही, तिला मी आता पाठवणार नाही, कारण तुम्ही लोकांनी माझ्याशी विश्वासघात केलेला आहे. पण तरी विनंतीवरून राघव बाबा आणि पारी दोघंही आले. आणि आश्चर्य, पारी येत असलेली रामदास बाबांनी पाहिली आणि ते ताट झाले, ताट झाले आणि तिच्याकडे पाहत म्हणाले, पारी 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 पारी. त्यांचा आवाज वाढला. आणि इतकंच नाही तर हालचाल करत ते स्वतः उभे सुद्धा राहिले.
त्यांच्या घरच्यांनी काय केलं असेल त्यावेळेस? त्यांच्या घरच्यांनी पारीचे पाय धरले पहिल्यांदा, आणि मग स्वामी अच्युतानंद, स्वामी अच्युतेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. मंडळींनो, कथा इथे संपली. पुन्हा पुढच्या रविवारी नवीन कथा घेऊन मी आपल्यासमोर हजर होईन. तोपर्यंत पुन्हा भेटू.